डेपुटी तुम्ही मग बाहेर झोपले, बाहेर झोपायचे दिवस तर आमचे आहेत.
काय रडतो का म्हणून रे?
मी वाईटलो माझ्या जीवाला.
काय
पारी
काय पारेल
पारीत नसतो राहत आता मी, नाही राहणार मी पारीत.
जरा चांगला डोकला लागला तो तो बी ना त्याच्या आईला डोकल्याच्या टायमाला झाला. काही गवताळ ते काय आणलं काय आणलं हे काय आणलं इथं माहित?
कळालं काय करा, मला तुमच्या इथं कामाला ठेवा ना.
भाऊ मलाच माझ्या बायकोने कामाला ठेवले, तुला कुठं कामाला ठेवू मी?
म्हणून तुम्ही बाहेर झोपले होते का?
हा मला नाही, मला बायको घरातच घेत नाही. तू जातो आहे घरी पळ.
नाही मी नाही जाणार, मी तर तिथं तोंड बघायला जाणारच नाही त्या पारीचं. काही झालं तुम्ही मला बुलेट ढकलून लावलं तरी जाणार नाही मी. तुमच्या इथं म्हणता जे म्हणता ते काम करीन.
झाल्या कम वैताग देतो आम्हाला. मी एक तर वैतागलेलो आहे. रोज एक ग्रामपंचायतीचं काम करा, शेतीचं काम करा, आणि तू आधी इथून आरडाओरडा करू जा ना घरी.
अहो आढवाडा काय तुम्ही डेपुटीत गावचे, तुम्ही असं मानलं मी कुठं जावं आता बघावं लागावं. मला माणूस आगलो लावतो एक दिवस सुद्धा. महिनाभर ठेवा, महिनाभर मी माहीत नंतर सोय करीन.
तो तोंडात घुसून बुक्की आणि ना मी. तू जर जास्त जर दातच पाडी ना आला का तोय दरबारला इथं आला का तर माझ घर कसं तू आणि तुझी बायको कुठे?
तुम्ही तिथं झालं तिकडे जा, ती बसली घरात.
अरे मग तू माझ्याकडे कशाला गोदाडी घेऊन आला? जाय ना घरी झोप ना.
नाही मला इथं राहायचं तुमच्या इथं काही करा.
आणि ती इकडे आली मग ती तोय बायको
कोण तिची का टप्पर आहे तुमच्या दारासमोर सुद्धा फिरकायची जाले असल्यावर आयला फिरकली ना दना दन उपटून उचलून सापासारखी मुळीसारखी आपटीन तिला.
अला ज्याल्या गावाला आहे ना तू माझ्या घराला शनी लागलाय तू द्याव शपथ.
कुठं
अख्ख्या गावाला तू मी सगळं उक्त घेतल्यासारखं झालंय मी.
उगते ह्याच्यात काय आले उगत घ्यायचं कुठं <laughs> मागच्या खोलीत.
जा तिकडे त्या कांद्याच्या तिकडे बळ हा
देव माणूस बर का तुम्ही डेपुटी, तुमच्यासारख्या माणसं भेटणं म्हणजे नशीब लागत आहे.
हा हा देव माणूस आहे, जाय.
गडीबारची वहिनीला चहा करायला एक कप,
हम्म
त्याला काय होतंय म्हणून करतात. मागे आठ
जा ना जा. चहा करायला वहिनीला वहिनी इथं मला चहा चार बार सांगावं लागत आहे. रानात गेली आणि मला ठेवी तर दारा राव ज्याला राख.
जीना है तुम बिस्कुट खा के जीवो.
काय करतो रे झाल्या?
आले होय, नाश्ता करतोय.
हॅलो
खायचं तुम्हाला?
मला नको, तूच खाया ना. असं बिस्किटवर पार्ल्याच्या बिस्किटवर पाणी ओतून खातो काय?
हम्म?
पाण्यात बुडून खाताने बघितले मी.
डेपुटी जर बुडून खाल्ले ना गळून जातेत.
हम्म, एवढं नुकसान होतं का बिस्किटाचं?
मग
अरे तुला एवढी भूक लागली होती तर मला सांगायचं ना, मग तिथं भाकर दिली आहेस तुला मी. चल.
नाही नाही डेपुटी, मला काय कोणाचं ओझं नाही घ्यायचं.
अरे वज काय त्यात, जो अर्धी एक भाकर खायला काय वज आहे?
नाही नाही, आता माझ्या बिस्किटावर भागन, दुपारचं भागले, पण संध्याकाळी तुमच्या संग नक्की जेवण डेपुटी.
हा बर बर
मी तेवढे ना बाईसाहेबाला सांगा गावरान अंड्याची भाजी करायची.
असं ना, लय चात्रा रे.
हा
मला म्हणतो कोणावर वजन नाही व्हायचं आणि बरोबर ऑफर देतो. असा हे करीन ना तुला.
तुमच्या इथे हिंडते दोन चार कोंबड्या कोंबड्या म्हणून म्हणलं डेपुटी.
हा देतो भाऊ देतो, नाही तर माया कोंबड्या जायच्या.
बिस्किट खायची का?
हा नको आता बिस्किट खाय, आराम करतो आता. जा पळ, जाऊ दे.
बरं तेवढेच मला उद्याच्याला बी होती.
हा हा बाय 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 बाय. आले गड्या जालूचे मंडळ.
ओ डिपुटी, आमच्या यांनी बघितले का
हा हा आलेत ना साहेब, बसलेत तिथं.
कुठं?
ते काय आमच्या मागं गेले आता, ते काय त्यांना आम्ही हेच घेतले, आंदनच घेतलंय. मला माहित होतं ते आले का तुम्ही बी येणार, तिथं बसलेत. हा हा या या जा जा जा.
अं, नमस्कार नमस्कार.
हा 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 हा.
हो उडा, चला घरी.
कोण आहे बाई तू?
कोण आहे बाई तू?
मग
बायको मी बायको. उठा चला घरी.
ओ डेपुटी, अरे बाई कोण आली का इकडे बघा सैतान.
कुणाला म्हणताय? डेपुटी तुम्हाला म्हणले जाती तर तुझा नवरा आहे म्हणून.
कुणाचा कुणाचा नवरा?
कुणाचा म्हणजे?
अरे नवरा बिवरा कोणाचा? मला बायको बिको कोण नाही. चल येड लागलं का या बायाला?
अ माश लग्न वाजवत गाजवत लग्न करून आणलंय, मंगळसूत्र घालून, आणि कुणाची बायको आहे? आणि आता चाला की मायाबरोबर भांडण करून.
अरे हे तर पस्तावा झालाय लग्न लावून ह्या ढाळणी संघ हे दिवस आलेत. अरे जाल्या जाल्या पाहिला ना वादी होता वादी, तो त्याची शेंड्याच कापून टाकलाय वादीचा. आता काय करू?
काय करू म्हणजे घरी चला, इथं वापा येतीन.
कुणा कोण घरी येणार नाही. डेपुटीने मला इथं दत्तक घेतलेलं आहे, दत्तक. डेपुटीचं जे नाही ते काम करणार आहे मी. चल
अ चल नीट चला घरी. लागले तुम्ही नाटक करायला, जरा भांडण के.
अ डेपुटी आव्या बायला सांगा ना. हा घेऊन जा तिला, घेऊन जा. चल
बाई मी बाई आहे.
तू पाहिजे
अहो बायको मी धडधडी दिसला का तुमच्या डोक्या डोळ्याला? आ
बायको म्हणून तू माझं नशीब फुटलंय सगळं. चल निघ, चल जाय.
मी काय थांबा जरा, तुमच्याकडे बघतीस मी, आलेच जरा.
हा काय काय बघणार आहेस बघ, मला लागली सांगायला.
माझ्या बरोबर बडबड बडबड करते. अ डिपुटी, तुम्ही माझ्या नवऱ्याला दत्तक घेतलंय का?
कोण म्हणले?
कोण म्हणलं म्हणजे? मानावर कुशाल म्हणतोय दत्तक घेतलं. मग दत्तक घेतलं बी असन, मग एकटंच कसं काय दत्तक घेतलं? त्यांचं लग्न झालंय, त्यांची बायको पण दत्तक घ्यावी लागती. मग मला बी दत्तक घ्या आताच्या आता.
रुपाताई तुम्ही येड्या आणि तो जाल्या बी येड्या.
असं हे दोघं म्हणा नको नको केलंय माझं. ते आलं रगन फिग घेऊन म्हणला मला बायकोनी तुमच्या जुलमाविषयी एवढं सांगितलं त्यांनी, म्हणला इतका जाच करते मला. मी म्हणलं बाबा बायका सगळ्याच्याच जाच करतायत, तिला समजून सांगत होतो मी.
मग तुमचं म्हणणं काय, मी जाच करते का? मग तुम्हाला पटलं का ते?
अहो अहो नाही नाही नाही, मला माहिती आहे तुम्ही किती सोजवळ बाई येत, तुम्ही त्याला काहीच बोलत नाही, तर तुमच्यासारखी सोजवळ बाई गावात नाही.
हा मग मग हा हा
मी त्याला समजून सांगत होतो बाबा तो या बायकोसारखी बायको नाही, पण तो म्हणला आता मी म्हणलं नवरा बायकोचं कुठं बी होतं नको हे करू.
हम्म.
पण ते म्हणला डेपुटी संध्याकाळ पाच सहा वाजेपर्यंत तिचं तोंड बघायची माझी इच्छा नाही. सहाला तुम्ही काळजी करू नका, सहाला ते बरोबर तुमचं त्याला ध्यान येईल. त्याला अंड्याची पोळी बिळी करून ठेवा, ते गावरान अंड्याचं घालून करायला सांगितलं तुम्हाला त्यांनी.
तुम्ही का ठेवून घेतलं पण? तुम्ही हाकलून द्यायचं ना त्यावेळेस जा घरी म्हणून, तुम्ही कशाला ठेव मग तुम्ही मायानवरा काय बोलताय डेप्युटी?
अहो मी हाकलीलं तुमचा कुत्रा लापट हे, कुत्र्यापेक्षा लापट आहे.
मायानवऱ्याला कुत्र बोलता का तुम्ही माझ्या तोंडासमोर?
अहो नाही नाही नाही, तुमच्या नवऱ्याला नाही कुत्रा बोललो, कुत्र्यापेक्षा लापट आहे म्हणजे कुत्र्यापेक्षा चांगला आहे असं म्हणलो मी. कुत्र्याचा अपमान नाही करणार मी.
हा माझ्या समोर अजिबात मायानवऱ्याला नाव नाही ठेवायचं, फक्त त्याला कुत्रा मीच म्हणणार.
नाही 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 नाही, तुम्ही कुत्रा म्हणा त्याला काही म्हणा, मी कशाला कुत्रा म्हणू?
हा
आणि तो काय कुत्रा आहे काय?
हा
मी कुत्र्याला कधीच कुत्रा म्हणत नाही. मी कुत्र्याला सगळं चांगल्या नावाने हाका मारतो. माझ्या कुत्र्याचं नाव मोती आहे. मी कुत्र्याला सगळं कुत्रा म्हणत नाही, राग येतो कुत्र्याला कुत्रा म्हणलो.
हा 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 होय होय.
आणि तुमच्या नवऱ्याला कुत्रा म्हणत का? काही म्हणता तुम्ही, असं कुत्रा बित्रा म्हणू नका, चांगला माणूस येतो. तुम्ही जा, सहा वाजता येईन तो.
मला काय ते सांगू नका, तुम्ही चला त्यांना बाहेर काढून द्या.
बरं एक काम करा, थोडा वेळ मी त्याला समजून सांगतो. जा आता वादाने वाद शब्दाने शब्द वाढवतो, तुम्ही घरी जा, गावरान अंडे घ्या कुठंतरी आणि त्याला कालवण ठेवून टाक. मी सांगतो गावरान अंडे केली म्हणून, ते बघत पळत येतोय.
बघा डिप्युटी, जर तुम्ही सहाच्या आत त्यांना घराच्या तुमच्या घराच्या बाहेर नाही काढलं तर हिथं ना ये मी काय करेन माहिती का, डायरेक्ट ना पोलीस स्टेशन गाठीन, हिथं नाही येणार, तुमच्याच नावाची केस करीन तुम्ही माझ्या नवरा ठेवून घेतला म्हणून.
चालते, काळजीच करू नका, मी सहाच्या हात लावतो. हा नाही तर मग पोलीस स्टेशन, तुम्ही इथेच पोलीस स्टेशन खोला.
हा तुम्ही लावूच नका, तुम्हाला सांगते.
अरे बाई.
ओ शामराव कुठं चालले?
कुठं नाही गावात चाललो होतो.
अहो मग तुमच्या दुकानात यायला लागली होती, तुमच्याकडे गावरान अंडी आहेत का?
गावरान अंडी?
हा
अरे काय येडीबिडी झाली काय तू? गावरान का कोंबड्यात कुठं राहिला तेव्हा गावरान अंडे भेटते ना आता.
हा ना, काय करू नको, त्याच्या
ते बॉयलर आहे, बॉयलर चालते ना का?
अरे
मड्यावरती घालायचेत ना, ते गावरानच अंडी पाहिजेत.
मेला काय?
कोण मेला काय?
कोणाच्या वाड्यावर टाकायचे अंडे?
माझ्या नवऱ्याच्या.
कवा गेला?
अहो गेला म्हणजे असं मेला नाही माझा नवरा,
मग
मग
ते म्हणतात ना तशी मन असती, त्या मडावर खायला घालते.
तू ए
अरे पारे अशी कस काय बोलते तू?
ओ आबा तुम्ही पारे कशी काय म्हणले मला?
हा
ह्यो फक्त अधिकार माझ्या नवऱ्याचा आहे, मला पारे बिरे म्हणायचं नाही, मला रूपा म्हणायचं.
अरे हा अरे अरे हा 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 हा
आबा आबा त्यो फक्त जालू शेठ, त्याचाच अधिकार आहे पारू
अच्छा,
हा
म्हणण्याचा.
मला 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 वाटलं दुसरं दुसरं नाव पारू असं.
आपण म्हणायचं नाही, आपण आपल्यासाठी
ना ते प्रेमाने बोलतात मला, तुम्ही
नाही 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 ते
बर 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 रूपा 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 हा बर ऐक ना रूपा, काय झालं काय पुढं?
मला फक्त रूपा म्हणायचं. हा असं म्हणायचं. हा काय सांगू आबा तुम्हाला, त्या डेप्युटीनं मानावरा दत्तक घेतलाय.
काय आयला मी काय मेलो होतो का?
हा
हा
हा हा श्यामे,
मग तुम्हाला काय तिथं दत्तक जायचंय का? माझं पहिलं प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.
काय
म्हणजे तसं
हा तिथं मानावरा दत्तक घेतलाय, घरी यायचं तर नाव घे ना मानावरा. काय करू, माझं डोकं चाललं नाही. वरून अजून डेप्युटी मला म्हणतात.
नाही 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 रुपावहिनी तसं नाही तो खेळ, बरोबर मला कळलं ते.
कसला खेळ?
राजकारण आहे काय?
काय राजकारणच म्हणायचं त्याला.
हा
आबा हे तुम्हाला माहित नाही, सध्या आता कसं झालंय, पाऊस पडलाय, आगोड सुरू झालेली, आता शेतीतल्या कामाला माणूस पाहिजे, बरोबर आहे की नाही?
हा बरोबर आहे.
मग डेप्युटीने काय केलं, बरोबर शाळा गेली, जाल्याला म्हणला दत्तक घेतो तुला, असंच ना, आणि मग ठेवलं ठेवून तिथं. आता काय संध्याकाळी एक नाईन्टी दिली तर दिवसभर कामाला गडी मोकळा ना, पैसे ना पाणी, बस हलवीत हात.
आता काही येत नसतो त्यो.
नाही नाही येतच नाही, येत नाही ते.
अयो म्हणजे असा प्लॅन असेल काय?
हा
हा मग तसंच नाही तर मग काय?
नाही ओ डेप्युटी चांगला माणूस आहे, ते अशी कशाला करतील?
मग राहू दे.
हा
नाही ओ मानावर मला घरी आणायचंय परत, भांडणं झाली म्हणून काय लोकांच्या दारात ठेवणार आहे का मी?
नाही खरंय खरंय,
लोक मला क्षण घालतील ना तोंडात, नवरा तिथं राहतो म्हणून.
हा
काय करू मा डोक, एक काम कर
तू अजिबात काळजी नको करू आबा, आम्ही आम्ही तुझ्या पाठीशी आहेत.
डोकं
हाय ना?
आपण आत्ताच्या आता धडक डेप्युटी करत जायचं आणि आंदोलन मोर्चाच काढायचा.
हा हा मानावर बाहेर काढायचे.
हा चला तुम्ही
चला चला चला,
हा चला.
डेप्युटी मुर्दाबाद करा, बंद करा हे नाटक बंद करा.
हा
डेप्युटी डेप्युटी मुर्दाबाद मुर्दाबाद. पारूच्या आपली सॉरी रुपाच्या नवऱ्याला मुक्त करा, मुक्त करा,
हो
करा मुक्त करा.
डेपुटी माझ्या नवऱ्याला मुक्त करा, मुक्त करा.
मुक्त करा, मुक्त करा, अन्याय बंद करा.
काय रे, काय आरडाओरडा लावलाय?
तुम्ही कशाला दत्त घेतला मग जालूला?
आणि त्यांना मी म्हणलो होतो मला बी दत्तक घ्या, मला नाही घेतलं दत्तक, नुसतं त्यांना घेतलं.
येड लागलंय मला. हा मला येड लागलंय त्या बाळाला दत्तक घ्यायला. ते रुसून आलंय बसलंय. ते घोषणा बिसना बंद करा, दारापुढं आरडू नका माझ्या. चांगल्याची दार आहे ती.
सोडा त्याला मग बाहेर.
मग
कोण मग काय धरलं काय त्याला?
बाहेर सोड त्याला.
झाल्या ए झाल्या झाल्या आला का?
जालू घाबरू नको, आम्ही आलोय तुला सोडायला.
हा घाबरू नको, तुला
ओ
काय झालं?
सोडायला मी धरून ठेवले.
चला न घरी.
कोण आला? हे गप, मला नाही जायचं डेपुटी बाहेर अजिबात.
ओ तुम्ही तर मला प्रेमाने पारू पारू म्हणता, चला
बघ बरं काय म्हणतोय, मी त्याला अडून धरलोय का?
अरे जालू तू आहे ना अजिबात घाबरू नको यांना, काय असं ते आमच्या समोर बोला, आम्ही दोघं आलेलो आहे आता.
न घरी.
पोलीस कंप्लेंट करू पण तुला बाहेर काढू आम्ही.
ए
हा
तुला माहित नाही डाव आहे, तुला काम करून घ्यायचं तू कोण फुकट फाकाट, तू बाहेर चल.
हा
कोण? मी बसून खातोय आपले एक एक बिस्किट.
इकडे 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 पुढे ये ना, पुढे ये ना जराशी. ये ना पुढे, दाताड पाडितो.
हा ये ये ना, ये ये ये.
याच्यावर मा काम राहिले का? तो काम करायला लेकरू का माहीत?
हा नाही नाही नाही
मला घाबरू नका तुम्ही, मी मी घाबरत नसतो. सदा भोला घेऊन येईन वतनदार घराण्याला, तुम्हाला सांगतो तुम्ही.
सदा भाऊला घेऊन येईन ना, तुझ्या नाकावर बुक्के मारून ना तुझं मग घोळा फोडा पाहिजे नालाय का?
हा तुम्ही डेप्युटी आहे, तो बी सदस्य आहे.
फोडा फोडा त्याचा घोळा फोडा.
नाही नाही
अरे जालू तुझ्यासाठी आलोय आम्ही.
तू ए एक काम कर बरं, तू आरडा बारडा माझ्या दारा पडू नको, तू ये ना राहूच नको माहिती, ते घेऊन चल.
हा चला घरी जा, जा लवकर घेऊन या जाऊ.
ओ डेपुटी, मला नाही जायचंय का काळ्याच्या घरी, मी तिच्या सोबत नाही.
ए
अहो मॅम लग्न केलंय की तुम्ही?
जालू अरे येडून करू नको, चल घरीच.
ए भाऊ, तुला काय मी दत्तक घेतला काय? तू मग माझ्यावर अधिकार का लागला? या आणि इकडं रोज राडा नको, तो बायको येऊन रोज रोज वळणार किंवा गावात पॉलिटिक्स खेळणार. पण पटकन आमच्या दातावर घेऊन घेऊन चला तो राडा.
डेप्युटी त्यांचा संसार मोड नका तुम्ही, त्या पाठवून त्याला. चल ये बाहेर चल.
अरे तू नको राव माझ्या माईट बोलू, मी कशाला सावतर बोलू?
तुम्ही जर तुम्ही जर माझा संसार मोडला नाही, यांना जर घरी नाही पाठवलं तर मी तुमच्या बायकोला नाव सांगणार.
ओ आणतो.
हा
आणि आणि पटकन
झाल्या चल चल झाल्या.
माझा संसार मोडला म्हणून मी नाव सांगत असते ताई साहेबांना.
अरे कोण तुमचा संसार मोडत आहे? मी कशाला संसार मोडू तुमचा?
हा किती वेळ लावताय तुम्ही, सगळं गाबाळ घेऊन या.
जा त्याला घेऊन.
ये ये घाबरू नको ये.
हा या लवकर या.
आला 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 जालू आला आपला.
इकडून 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 दरवाजा
ये ये घाबरू नको तू, ये आम्ही आहेत ये.
कोण कोण घाबरतय?
घाबरू नको.
हा गेला लावून गेला लावून बरं झालं लावलं तुम्ही. झाल्या
बायको पळाली माझ्या दांडा बघितल्या आणि तुम्ही याला हा थांब श्याम्या.
अयो
<laughs>
ओ डिपुटी, मानवराला कशाला मारतो तुम्ही?
ओ डेपुटी चला उघडा. जाल्याच्या हातात जर दांडा बघितला ना कोणी थांबत नसतं आपल्या पुढं. चला उघडा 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 उघडा.
कुठं
चाललो माझ्या घरी.
झालं का जेवण साधा भाऊ?
अरे आमचं वतनदार घराणे आहे. आम्ही सकाळी नाश्ता करीतो, त्याला इंग्लिशमध्ये ना ब्रेकफास्ट म्हणतात. तुला नाही समजायचं. अरे असं बायको आहे ना अशी बसली का पुढं एकदम कधी भात शेवायचा, कधी बदामाचा शिरा, कधी म्हशीचा चीक, असं सगळं मुठभर बदाम, कधी काजू, असं सकाळच्या याच्यात असतं.
हा
कुठं खाता बदाम बुळकंडी लागन मुठभर बदाम.
आता सदा भाऊचा नाश्ता म्हणजे आपल्यासारखं जेवण म्हणून विचारलं, जेवण झालं का?
अ, जेवण दुपारी असतं.
काय नाश्ता करून आले काय?
हा
बदामाचा नाश्ता करून आले
बदामाचा शिरा असतो, बदामाचा नाश्ता असतो का? तुम्हाला ना नुसते डेपुटी झाले कशाबरोबर काय खावा ना.
नाही ना, आम्हाला काय माहिती, आम्हाला शिळ्या भाकऱ्या बोल आम्ही चहा
नाही नाही
बिस्किट खायची सवय त्यांना,
चोरून खाणार आहे. हा
हा
चहा बिस्किट खायची सवय त्यांना.
हा हा आलोच नाही भाऊ मी सकाळ सकाळ आता ज्वारीची भाकरी मस्त मी तिची भाजी खाऊन आलोय.
आले असते ना दोन बिस्किट बुडून. हा
आणि हे आलं तर मागून डिग्या बसला होता खात, दोन तिचे डिगेचे बिस्किटचे पुढे संपलेले. मला माहित नव्हतं एवढा गोड खाणारा लेकरू आहे म्हणून. तू
कोण?
दोन पुढे
दोन पुढे बसिले आणि हिला म्हणलं कालच भर चहा द्या, हिनं परत चहा केला. काय करता आता
आईला बिस्किटाचं काळे होय रे. लय वर्षापूर्वी त्या मालिका बघायचो टी व्हीला. आपल्या गावात एक टी व्ही होती, ती पाराजी राहायची चालू करून द्यायला. आम्ही लहान लहान राहायचे, मग न्यायचे टाइमपास त्या मालिका चालायच्या, आलिफ लायला, चंद्रकांता.
चंद्रकांता
हा
मग त्या मालिका बघत बघत दोन दोन पुढे हाणायचो आम्ही.
हे हे श्याम्या खरं त्या टायमाला आहे ना गावात ग्रामपंचायतमध्ये एकच टीव्ही राहायची, तो अँटीना राहायचा वर बरं का, सात सकाळी सात वाजल्यापासून.
सकाळी सात वाजल्यापासून रंगोली.
आणि हा रंगोली तुला सांगतो चित्रहार, आणि दुपारच्या पारी काही ना काही पिक्चर बिक्चर राहायचे.
मग
आम्ही त्या अलिफ लायला चंद्रकांत जर बघायला लागलो ना, दोन दोन तीन तीन बिस्किटचे पुढे सदा भाऊ म्हणले कधी संपत कळत नव्हते.
होय
मग कधी कधी फोटांनी शेंगदाणे टाकायचो, पण तेव्हा आता ते बिस्किट त्या
आ
दिवस
टायमाला मजा होती.
आता तोंडातली तोंडात फिरते. आता एखादा पुडा लय झाला, ह्यो दोन पुढे खाल्ली नी
अहो नाद नका करू साधा भाऊ, अजून बी आपला श्याम आहे.
काय
हा मी आत्ता बी दहा पुढे खाऊ शकतो डायरेक्ट.
काय
हा
बधी रे काय दहा पुढे
काही नका बोलू.
काही मारितो हात भरला कुठं हात धपली.
खायला सोपं आहे काय? दो, दोन पुढे खाले तर थोड्या वेळाने उलट्या करशील.
हा
कोण मी?
हा
अ साधा भाऊ आणि डेपुटी तुम्हाला सांगत, तुमची हिंमत आहे का मला खायला लावायची? आहे का तुमची हिंमत?
किती पुढे खाशील म्हणला?
दहा.
येड लागले काय तुला?
काय याड लागलेला माणूस असं बोलत असतोय काय?
दहा पार्लेचे.
तू तर याड लागल्यावानीच बोलतोय.
याड मारल्या
आणि जर नाही खाल्ले तो
दहा पुढे
हा आणि खाल्ले तर नाही नाही खाल्ले तर
मग नाही खाल्ले मग
कस काय खाशील?
आणि काय देशील तू आम्हाला? तो खाल्ले तर काय देशील आम्हाला?
लावा ना पैसे, लावा ना.
मी खाल्ले तर मी
हा
हा बरं बरं चल ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
द्यायचं.
तो जर दहा पुढे जर बाजरा खाल्ले ना तर मग आमच्याकडून पाच हजार रुपये झाले.
हा कोण?
तिघा तिघा
अहो हरतान तुम्ही तिघे बी या डेपुटी सदा भाऊ तुम्हाला
पण जर तो खाल्ले नाही तर तो पाच हजार रुपये आम्हाला तिघाला द्यायचे.
अरे खाऊन तर हा
दिले दिले आणा
हा
दिले
पुढे.
मी लगेच आणतो दुकान तू पुढे माया.
हा
आण आण चल आण.
द्या शंभर रुपये द्या.
शंभर रुपये.
अरे याचं याचं गिऱ्हाईक लगेच धंदा येतो.
अरे पैसे देतो ना, ही तर भामट आहे.
पैन बी लावितो, जाण देतो आम्ही.
पैन लावायला तर पुढे पुढे घेऊन ये.
तुमचे नाव टाकीतो परत.
हा जा
ओ डेपुटी
दहा दहा रुपये शंभर रुपयाचे पुढे नाही नाव टाकीतो याच्यावर टाकीतो.
दहा पुढे आण, दहा बरोबर मोजून. आणि तू तसेच खायचे कोरडे, पाणी नाही अजिबात घेणार.
कोणी? अरे कोरडे खातो डेपुटी मी कोरडे. आपण एकदा मस्त चालू केल्या खप्पा खप खप्पा खप टाकी.
भाऊ आताच दोन पुढे खाऊन आला, कशाला पैन लावी तो पाच हजार रुपये जाते ना तोय.
कोणाचे? माझे?
हा
तुमचे खिसे मोकळे होते म्हणून तळतळ वाटत आहे तुम्हाला.
आम्हाला लोक सांगू तुळ तुळ वाटत पाच हजार रुपये दहा पुढे खाणं सोपं आहे.
कोण?
ही देईन का पैन पण नाही तर पुड्याचा खर्च आपल्याच बोकडी पडेल.
आला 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 आणले का त्यांनी? हा हा एक
एक दोन
लाईनीत मान, लाईनीत मान.
हम्म हा हा हा
तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. डेपुटी तुमच्या नावा मांडले का दोघांच्या नाव पाच पाच मांडू?
ए देता भाऊ पोस्टकार्ड बोल.
मुस्ताड फोडीन तो हे बी झाले त्याच्या साडेतीन पुढे पैन लावायला तू लावशील शंभर पुढे घेऊन तू दुकानाचा गल्ला वाढवशील
हा तीस तीस रुपये तीस रुपये झाले. हे बघा
हो मा काही संबंध नाही बरं का भाऊ.
बावळाट.
हा
झाल्या मधून उठून जायचं नाही, इथंच खायचं, पाणी प्यायचं नाही, पैन लागली आपली.
कोण? अ, हारतो का काय?
हा असं बरं का.
हा
हो पण हे जिंकलं झालं आणि हरलो काय मग?
हा हारलो काय?
ह्यो हारला त्याच्या पाच हजार रुपये घ्यायचे आणि संध्याकाळी
हारले होते ना.
देईन ना मी मग.
पार्टी पाच हजार तिघांना बी आपल्याला.
होय
ह्यो नाही पार्टीला. कर चालू चल.
पार्टी फिक्स मग.
हा कर चालू.
अयो अयो
कोणाला बोली तो भुताडे काय माग?
हे
हा
खैस खैस दिसतोय.
पूजा करून खावा लागते सकाळी बिस्किटांनी बसले माणूस तिकडे.
हा. आई शपथ बघ फोडायची स्टाईल बी आईला.
अयो स्टाईलच वेगळी.
पाच पाच सहा सहा संघच खातो डेपुटी मी.
आईला तू तर देशीचं झाकण फोडल्यावर येतो आईला.
बाया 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 ए खाऊ दे खाऊ दे खाऊ दे, त्याची ताकद नाही दहा पुढे खायची.
अय निम्मे खाली नको सांडू नाही सर तीन पुढे खालीच.
तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. अरे बाका सूर्य का काय हो, माणसाला दोन पुढे जायनात.
काय हे?
हम्म भाऊ नाट नका लावू. ज्याला जर पीस आला ना तर क्रीमच्या पुढे ना आठला आठला खातो डेपुटी. लावायचे का पण अजून पाच पाच हजाराची
नको नको,
नाही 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 काही नको आम्हाला
सांगा पुढे.
नाही नाही नाही, हीच भरपूर झाली.
याच्यावरच कळालं तुझ्या पोटात खैस घुसला का काय का काय कळत नाही.
हा
सदा भाऊ ढाब्यावर गेला ना, दीड किलो चिकन आणि डझन भर रोट्याचा असा आणि तो यो.
हे तुला माहिती आहे, यांना
हा अरे
हा
काय माहिती?
कुठं घालतोय कुठं याच्या पोट कापाटाला दिसतंय काय? हा वाळवा ठिकाण आहे.
अहो ही वाळवट आहे. हा
बाया बाया कशाच्या पैसे?
पैसे का पैसे पाच हजार
हा हा पाच हजार
अरे हा हा
मग
पाच हजार हा तेवढे खाऊन घे ना.
पैन लागली होती ना. हा हा
शंभर रुपयाचा मुर्दा पाडलाय बिस्किटाचा आणि वर पाच हजार मागवतोय.
हम्म
मंडळीचा फोन आला. हॅलो
तुमच्या ना खाली पडू नका दिवसाचा भाऊ, पैसे द्या.
मोजा मोजा सदा भाऊ मोजा मोजा ना.
हा आयडिया काढून दिली बोऱ्या तो आहे.
बोरा कुठं गेला गाड्या?
बोऱ्यान डेपोटी आहेत ना, दोघं गेले पैन माय बोकंडी टाकून.
हा बरं झालं गेलं तुमच्या बोकन टाकून द्या मग.
कसली
कसलं म्हणजे मी वतनदार घराणा आहे तुमचा, मला सांगू
अय पैन तिघांनी टाकली होती. तिघांचं बघ माय सतराशे रुपये घे माय ऐकून, बाकी त्यांचं काय म्या आम्ही पत्र घेतलं होतं काय?
ते नाही सांगायचं मला. मी मग मा टकोर फिरू नका ज्याला तुम्ही पैसे द्या सगळे.
चप्पल खाली आहे, भरलेली नाही. नीट बोल तू, मायापुरतं बोल.
हम्म नीट बोल.
त्यांचं काय मी उक्त घेत पैन म्या टाकली का एकट्याने? तिघांनी टाकली ना, मारती का
ठीक आहे टाकू नाही तर काय हो, मी पैसे घेणार आहे तुमच्याकडून, सोडणारच नाही मला.
ते बघतोय पैसे तो
बाकी काय माहित नाही. साधा भाऊ माय हे द्या. साधा भाऊ द्या बर का.
मी काय ते एकट्याने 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 पैन नव्हती टाकली.
मग तुम्ही पैन कशाला लावली? पैन कस काय लावली तुम्ही?
ती ग पैन दिले होते, मी एकटा नव्हतो.
पण मला बाकी माहित नाही. माय माय पैसे मी तंगडी सोडणार नाही तुमची.
माझ जाल्या तू मला कश तू मला आयो आयो
पैसे द्या मग. लय वर नाकाने तुम्ही पैन लाविता राव.
सतराशे रुपये माझ्याकडून घ्यायचे, तुला जादा देतोय तीस रुपये मी.
ते बाकी मला काहीच माहित नाही. मी तुम्हाला सारखं उचलून नेणार.
ये पाय आयो आयो जाल्या पडन मी. अरे जाल्या माझा हाड मोडलं ना, जुळत नाही.
मोडू द्या.
अय, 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 अरे काय करतोय?
जाल्या हा इथं जाल्या आलं ना.
काय झाल्या पैन लावताना लय वर नाकान लावली. द्या ना मग वतनदार घरा नाही तर.
याची आयडिया आहे पैंजीची पहिली
कोणाची?
अहो मी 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 फक्त म्हणलं पैसे, मी पैसे थोडीच म्हणलो होतो.
पहिली. अय तू म्हणला पैन लावा ना असा हात करून. बोऱ्या तू त्याला काळ आहे रे डांबऱ्या.
अरे डोकं नका फिरू, तुम्हाला दोघांना कवळे घालीन.
हो माझे सतराशे आहे ना मी तुला देणार. याचे आहे ना याचे सतराशे बघ, नाही तर बरणे उचलून गुन्हे घालून.
मा काय संबंध मला जालू, मी फक्त पैसे म्हणले, मी पैसे तर बोललो का?
बोलला बोलला
अय
पैसेच नाही बोललो.
गोऱ्या बोलला.
डेपुटी डेपुटी बोलले, डेपुटी पैशाचं.
अय पैशाचा तो म्हणला तो म्हणला हा हा लाव तो या दुकानातले पुढे जाणार होते ना, तुला भामट्या आहे, गाजऱ्या ढोपऱ्या काळ्या.
हा काय तोंडाचे दे माय पैसे. तू पैसे देणार नाही?
अय, यार येडे नको रे, जाले येडे. अरे डेपुटी काय आपण भरण्या नको घेऊ. अरे ऐक, अय, अय, अरे झाकण लाव ना, सांड ना ते. एवढा झाला काय तू बाटल्या खुशाल घेऊन आला भरण्या दुकानला, मग दुकान उघडत. ओ डेपुटी
कोणाचं दुकान? मग पैन काय लावली लाल गाजरी?
डेपुटी बाहेर या लवकर तुम्ही डेपुटी.
काय रे?
याचे पैसे देऊन टाका ना तुम्ही, निघून आले खुशाल पैन जिंकला ते होतं.
मग काय एकट्याने लावली होती का मी?
मग पैसे कोण लावली होती?
तिघांनी पैन लावलेली आहे.
मा काय संबंध डेपुटी, मी फक्त म्हणलं पैजेवारी खायला लावा त्याला, मी फक्त दहा फुटाचा मालक होतो तुमच्या नावावर टिपले.
ए विषय कोणी काढलाय पैसेचा? तो काढला आणि बिस्किटचे पुढे आणायला कोण गेला पळायला लगेच? तू गेला.
मग मीच गेलो ना आणायला, मग दुकान होतं, मी टिपलं तुमच्या नावावरती.
हा दुकानाचे प-
बाकी मग मला ना काय सांगू डेपुटी, मी ना तुझी
ए जायला मला सांग,
काय झाल्या कोणाचं?
साखरीचं पोत नेन आणि तुमचं आऊत उचलून नेईन. हा इकून टाकीन, आऊत उचलून नेईन रानातलं.
ये
हा पैसे द्या.
आणि चांगली पेढ आहे राव माया माग तुम्ही आठ गेला
तुम्ही देऊन टाका पाच हजार रुपये त्याला पहिले बरं.
हा
झाल्या बघ पैन कोणी लावली? बिस्किटचे पुढे कोणी आणले? मग पैसे कोणाकडून घ्यायला पाहिजे तो?
यांनी आणले.
हो मा काय संबंध आहे, मी
कोण आहे कोण?
मग हा बघ मी फक्त हाला हा म्हणलं बा, हे म्हणले पैन लावायची, म्हणलं लावा.
फक्त आणून दिले तुम्हाला खायसाठी पुढे तुमच्या नावावर टिपले.
मला वाटलं तू काय खातोय सदा होता.
सदा भाऊ होते,
मग दोघांनी तुम्ही दे ना पैसे, माझ्याकडे काय आले?
माझा काही संबंध आहे? मी तुम्हाला म्हणलं बरं का पैसे तुम्ही लावलेले,
हा तुम्ही पैसे द्या मला डेपुटी, पैसे द्या बरं का, नाही तर मग
बरं एक काम कर, चला बरं सध्याकडे सदाकडे
तुम्ही दोघं अडीच अडीच हजार रुपये द्या त्याला,
हा चला,
चला, सदाकडे चला, चल ना बघू ना, चल ना चल.
नाही तर मग आवतन पापरीन फेबरीन.
ज्याला अडीच अडीच हजार रुपये घ्यायचे यांच्याकडून.
हा बोला
हा
हा सदा भाऊ, ओ सदा भाऊ बाहेर या, या सदा भाऊ घर लावून बसले खुशाल.
सदा भाऊला. सदा भाऊ,
बघ
ए, कान फोडून का घर लावून इकडून तुला दरवाजा उघडा दिसत नाही का?
ए बाबा तुम्ही का पैन लावले राहून घुसले माणसं आमच्या मागं लावले तर यांनी लावली, पण आता आपण होतो ना सगळे.
कोणी पैन लावली?
अ पैज मी नाही लावली, मी फक्त म्हणलं तो खाणार आहे तर पैज लावा ना असं म्हणलं मी.
तो मुस्कट फोडीत पैन लावा तो तो अय बोऱ्या वरून गोरान आतून ये ना डांबरे यो यो खोड काढायला असतो.
मी पैशाचा काही बोललो नाही आम्ही सदा भाऊ.
याला बरोबर माहित असते हे बकासूर खाते म्हणून यांनी बरोबर आपल्याला उतून दिला आणि हे लांब राहते.
अ
पण पै पैनीचे पैसे ना तिघांनी द्यायचे.
अ मत मत शिक्रापूर, चला पैसे देऊन टाका, ज्याला पैसे सोडित
काय संबंध आहे?
ते पैसे देतो ना, पैसे देतो ना जरा तो बरं
नसतो.
ए देतो ना, नको ना आलटो करू.
देतो का मला? उचलू उचलू घेतो.
आणि नाही दिले त्याला, नाही दिले तर काय करशील तू?
ए काय नवर देवे का मी?
नाही दिले तर काय करीन,
काय करशील? हा काय करशील?
हा काय करशील?
काय करीन?
हे काय माझ्या दुकानच्या बाहेर नाही आणले उचलून तिने आता.
लोकांच्या बरण्या सोडशे आम्ही यांच्या दोघांच्या अंडर पॅन्टी सुद्धा पळीन जाल्याच्या नादी लागले तर.
हो येऊ,
हा
अय्यो, मला नवी घ्यायची, तुला अंडर पॅन्ट ना घेऊन जा, पैसे घेऊन
ए चला,
कोणाची
टाक, निघ बाहेर, पैसे नाही तुला अंडर पॅन्ट घेऊन जा माहिती.
ए देऊन टाका दोघं. ए दो दोघं जण पैसे देऊन टाका, दोघं जण देऊन टाका. पैन लावले तुम्ही देऊन टाका.
कोणाची?
डेपुटी साडे सोळाशे साडे सोळाशे द्यायचे सगळ्यांनी.
हा
तुम्ही अडीच अडीच हजार द्या राव, माही काय परिस्थिती आहे का?
आईला कुठून मला बुद्धी आली आणि चला काढा पैसे.
अय, तू तू दुकान घाण ठेव.
ते काय असू मला माय पैसे द्या माय.
ए पैसे दे, नाही तर मग जाल्या ते बारणे देऊ नको अजून घेऊन ये
हा
अ नाही
ते पैसे. चल.
द्या.
ही पिढा आहे ना चोरी चोट्ट ही माई सायकल नाही ती ऐतिहासिक
आणि
चोटतय का?
हे नेलेली पहिली.
ए चोटते नाही, कामाचे पैसे मागू राहिले. मी कामाचे पैसे कधी सोडित नाही भाऊ, घामाचे ते.
त्या आईला तुला असं तुला लय मोठा घाम आला रे खाऊन.
माझ्याकडे हजाराच्याच भाऊ डेपुटी, माझी परिस्थिती नाही एवढी, मी किराणा दुकानदार राव.
ए याच्या बरणे देऊ नको, हे सतराशे आमचे घ्या.
तुम्ही द्या दोन दोन.
हजार रुपये ह्या बघ, माही सतराशे.
बाकी मला माहित नाही भाऊ, माझ्या गठ्ठम पाच हजाराचा माझ्या ताब्यात पडला पाहिजे.
हे झाले माहित
हा मर देत नाही तुला, जा तुला ना.
कुणाला? मी तुम्हाला सकाळी बाथरूम मध्ये फिरून नाही देणार मग.
ए भाऊ, अरे दादा दार हटणार नाही, पिऊन आला ना धिंगाणा करीन आपण.
हा
याला काय चव नाही, आपण गावातले प्रतिष्ठित माणसं, तू वतनदार करा नाही.
पण हे हे होता ना याच्या आईला नाद
मी
हा देऊन टाक
काढायला
देतो ना, मी आता हजार आहे, मै हे मै हजार
ना. किती येते?
हे हजार बिजार नाही.
आहे,
ए ते बरणे
पाचशे
दोन दोन द्या तुम्ही.
देऊ नको
नाही
दे, पाचशे दे.
रे.
ना दोन दोन द्या तुम्ही.
तू घ्यायची की तुला
किती येते?
गट्टन करून द्या मला.
अरे धर ना आता, धर ना.
गठ्ठन बिठ्ठन नाही. ए, आमच्या पुरीत लग्न आहे का तू?
ए तू पाचशे रुपये दे मला, तुझ्या भरण्यामुळे देतोय आता.
पैसे गठ्ठन करून दे, गठ्ठन करून दे.
माया होत माया याच्यात खात्यावर फेडून घेते माया खात्यातले.
बर
अ
हा आले सगळ्याचे.
बरणे देऊ नको
हा
बरं झालं, अशा पैनी लावीचा मला कामधंदा लागत नाही.
तुला आहे ना शेण खायची पैसे लावणार आहे. पाठीभर शेण खाशील का?
आराम.
डेपुटी बार नाही घेऊन गेल तो माया.
हा तू तू पैसे नाही दिलेले, बरणे देऊ नको
ए देऊ नको, देऊ नको भरण्या.
जाल्या.